आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
डॉक्टर कमलताई गवई यांच्या हस्ते प्रदीप खाडे यांचा सत्कार. भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्या मातोश्री लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलताई गवई यांच्या हस्ते अखिल भारतीय लोकस्वातंत्र्य पत्रकार संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा नॅशनल असोसिएशन फॉर the ब्लाइंडचे अकोला जिल्हाध्यक्ष प्रदीप खाडे यांचा सत्कार करण्यात आला. विविध सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करत असल्याबद्दल डॉक्टर कमलताईंच्या हस्ते शाल व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा हा सत्कार करण्यात आला. राज्यात जिजाऊ बहुउद्देशीय संस्था आसेगाव पूर्णा व अखिल भारतीय लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ अमरावती जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. राजमाता जिजाऊ बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष व पत्रकार महासंघाचे उपाध्यक्ष संजय सरवटकर यांचे वाढदिवसाच्या निमित्तानं अनाथपिंडक बुद्धविहार पूर्णानगर इथं हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भदंत बुद्धघोष महाथेरो, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर कमलताई गवई, अखिल भारतीय लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय देशमुख, राष्ट्रीय सचिव राजेंद्र देशमुख, केंद्रीय पदाधिकारी तथा युवा कादंबरीकार पुष्पराज गावंडे, अमरावती जिल्हा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे अध्यक्ष संजय बी देशमुख उपस्थित होते. अतिथी म्हणून उद्योजक राहुल वाघ पैंजन, अख्तर काजी, ॲडव्होकेट दीपक सरदार उपस्थित होते. प्रारंभी भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमांचं अतिथींच्या हस्ते पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संजय सरवटकर यांनी केले. डॉक्टर कमलताई गवई, संजय देशमुख, प्रदीप खाडे यांचीही याप्रसंगी समायोचित भाषणं झाली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शाहू, फुले, आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला सामाजिक कार्यकर्ता या विषयावर एका परिसंवादाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचं संचालन YM Ramteke यांनी तर आभार प्रदर्शन भारत वरठे यांनी केले. कार्यक्रमास लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे चांदूर बाजार, धामणगाव रेल्वे, अचलपूर, परतवाडा येथील पदाधिकारी व इतरही नागरिक बंधू भगिनी बहुसंख्येनं उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.